नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना Valachi khichdi बनवणार आहोत किंवा वालभात म्हणू शकता तुम्ही. तर इथे मी ना वाल घेतलेले आहेत आणि एक बटाटा घेतलेला आहे, चिरायचा आहे, फक्त सोलून मी पाण्यामध्ये ठेवला आहे. आपण रोज घरात राईस खातो ना, मी तोच घेतलेला आहे, बासमती वगैरे नाही घेतलेला आहे. आणि बारीक तांदळाचाच आहे ना तो खूप छान होतो. आणि एक टोमॅटो आणि एक कांदा आहे. तसं इथे आपण आहे ना लसूण आणि मिरची कुटून घेणार आहोत. मला दाखवते, लसूण आणि मिरची आहे. सर्वात प्रथम आपण तांदूळ हा धुवून घेणार आहोत आणि मिरची आणि लसूण आहे ना हे कुटून घेऊया. इथे मी ना खिचडी कुकरमध्ये करणार आहे, तर मी इथे कुकर ठेवलेला आहे. एक चमचा तूप टाकायचं आहे. तुम्ही नुसती तेलात करणार असाल तरी चालेल. आणि हे तळणीचं तेल आहे, तर मी आधी तेच वापरून घेते, खूप दिवस ठेवायचं नसतं ते. आणि अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. इथे तेल गरम झालं ना की कढीपत्ता टाकून घेऊया. तसेच थोडं जिरं टाकलं आहे आणि थोडी राई टाकायची. हिंग आहे, हिंग तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. आणि हे जे आपण मिरची आणि लसूण कुटून घेतलं आहे ना हे टाकून घेऊया. तूप टाकलं ना की फोडणीचा स्मेल पण इतका सुंदर येतो आणि ना त्या खिचडीला चव पण आहे ना खूप छान येते. इथे लसूण आहे ना छान भाजला आहे. कांदा टाकते. कांदा पण आहे ना इथे चांगला लालसर करून घ्यायचा आहे. इथे कांदा ना चांगला लाल झाला आहे. टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकला ना की थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे, पटकन शिजतो तो. इथे तर आपण तांदळामध्येच मी हे वाल काढून घेते. इथे टोमॅटो ना छान मऊ झाला आहे. आता आपण इथे मसाले टाकूया. इथे जिरं पावडर आहे, 1 चमचा टाकते. धना पावडर आहे, इथे थोडा मी गरम मसाला टाकणार आहे अर्धा चमचा, आणि तसेच अर्धा चमचा हळद आहे. आपण मिरची अगदी थोडीशी म्हणजे एकच घेतलेली मी लसणाबरोबर कुटायला. आणि काश्मीरी लाल पावडर आहे ही टाकते, अगदी अर्धा चम्मचच टाकले कलरसाठी. याला ना आमच्या इथे वालाची सुजी असंही म्हणतात. तर ही सुजी आहे ना तिखट नसते, सॉरी, तर ही सुजी आहे ना तिखट नसते अजिबात. बघू शकता हे छान टोमॅटो वगैरे पण आहे ना मस्त मऊ झाला आहे. आता इथे आपण आहे ना हे वाल आणि तांदूळ धुवून घेतलाय तर टाकून घेऊया. इथे ना पाणी न टाकताना आधी छान हे परतून घ्यायचं, 1-1.5 मिनटं तरी ना हे छान परतायचं आहे. आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकू, मगाशी पण थोडं टाकलेलं आहे त्यानुसारच टाका. आणि कोथिंबीर पण टाकून घेऊया.
गॅस फास्ट केला आहे आणि एक अर्धा मिनटं तरी हे छान असं गरम करून घेऊया. बघू शकता खूप छान कलर पण आला आहे आणि चवीला पण इतकं सुंदर लागतं ना. आणि त्याचबरोबर इथे मी ना कैरी घेतलेली आहे. कैरीचं वरचं ग्रीन काढून घेतलं आहे आणि थोडीशी घेतली आहे, ऑप्शनल आहे पण मी हे नेहमी टाकते कारण वाल थोडे उग्र असतात, थोडं आंबट पण खूप छान लागतं, टाकून बघा तुम्ही. इथे बघू शकता भात तांदूळ आहे ना असा चिकटला आहे, छान परतलं आहे मस्त. आता ह्याच्यात शिजण्यासाठी पाणी टाकूया आपण. इथे मी ह्याच्यात आहे ना पाणी जास्त टाकणार आहे कारण थोडंसं असं पातळ छान वाटतं ते, एकदम सुकं नाही बरं वाटत. आधी एक टाकलेला ग्लास, आता हा दुसरा ग्लास, 2 ग्लास मी पाणी टाकलं आहे. आणि कुकरचं झाकण ठेवून आहे ना ह्याच्या 2 किंवा 3 शिट्ट्या करून घेऊया. तुम्ही तुमच्या कुकरमध्ये जेवढ्या शिट्ट्या करता ना तेवढ्या करून घ्या. मी ह्याच्यात 2 शिट्ट्या करून घेणार आहे. इथे मी ना 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर आपला अजून गार झालेला नाही आहे. बघू शकता इथे आपली खिचडी छान झालेली आहे, मस्त अशी मऊसूद झालेली आहे, एकदम मी अशी सुकी नाही केलेली आहे. आपण प्लेटिंग करूया. इथे आपली प्लेट रेडी आहे, खिचडी रेडी आहे वालाची. आणि तोंडी लावायला मी काकडी आणि लिंबू घेतलं आहे, तसेच आमरस केलेला होता म्हणून मी घेतला आहे. तर नक्की ट्राय करा, खूप पटकन होणारी रेसिपी आहे आणि कधीतरी काहीतरी वेगळं, नेहमी नेहमीच आपण चपाती खाऊन पण कंटाळा येतो, म्हणून मग काहीतरी वेगळं, तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करत राहा. बाय.